की पी सावळाराम मोठे होण्यामध्ये ते शाळेचा उपयोग आहे, त्या राजाराम कॉलेजचा उपयोग आहे.
म्हणजे त्यांना व्यासपीठ मिळाल्याचा. हां.
तसं या ग्रंथ महोत्सव विशेषतः उपयोग. मी तुम्हाला जे मगाशी म्हटलं ना की रोजगाराचं हे एक साधन आहे.
खरं आहे.
मराठी भाषा ही रोजगारासाठी पुढे नेण्यास, अभिजात म्हणजे काय? अभिजात भाषा होण्याचा अर्थ त्या भाषेचं जे संचित आहे, म्हणजे आता मी मध्यंतरी जे भाषण ऐकलं आणि ते खरं आहे की संस्कृतमध्ये एक शब्दांचे शब्दकोश तयार होतोय.
हं.
तो असं त्यांना वाटलं होतं साधारणपणे 2000 काय तर 20 साली संपेल म्हणून, अजून संपत नाही.
हं, हं.
कारण संस्कृतमधले शब्द जे आहेत ते इंग्रजीपेक्षा प्रचंड आहेत, ते अजून संपायला तयार नाहीत.
बरं. हां.
तसंच मराठीचं आहे. मराठीला आपल्याला लक्ष देत नाही. जसं बघा ज्ञानकोशकार केतकर यांनी सगळं आपलं आयुष्य सगळं व्यतीत केलं, बरोबर आहे.
हां. हां.
परंतु त्यांचं हे आयुष्य व्यतीत होत असताना आपल्याला लक्षात येत नाही. त्या अमेरिकेत होते, त्यांनी सायक्लोपीडियाचं तिथं बघितलं, ती इथं आले, त्यांनी कोश निर्माण केला, मराठी शब्दकोश. कोशाची निर्मिती त्यांच्यापासून आहे.
बरं.
असे वेगवेगळे विषय आहेत की जे आपल्या मुलांपर्यंत जात नाहीत. आपण मोबाईल पुरतं बघतो उदाहरणार्थ.
आता बरं झालं तुम्ही मोबाईलचा मुद्दा काढला. मला तेच विचारायचं होतं की आता सगळं विश्वच खरं तर मोबाईलमय झालंय. म्हणजे प्रत्येक गोष्ट मोबाईलवरती शोधणं हा खरं तर एक ट्रेंड तयार झालेला आहे. मग वाचन संस्कृती वाढावी हा खरं तर ग्रंथ महोत्सवाचा मूळ हेतू आपण धरून इतके वर्ष तुम्ही काम करता की वाचलं पाहिजे, पुस्तकं वाचली पाहिजेत, विविध ग्रंथ वाचले पाहिजेत, या सोहळ्याच्या माध्यमातून तिथं आलं पाहिजे.
हो, बरोबर.
तर आत्ताच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपला ग्रंथ महोत्सव डिजिटल होणार आहे का, किंवा हे आव्हान तुम्हाला कसं वाटतंय का मुळात?
आणि एक जगामध्ये सगळीकडं तोच विषय आहे की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्हाला ग्रंथाला पर्याय नाही.
सर, ह्या वर्षीचा जो ग्रंथ महोत्सव आपण साजरा करतोय तर त्यामध्ये तुम्ही जसं सांगितलं की तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री यांचं तुम्ही नाव देताय, पण नेमकं आता कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे?
मग या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की विशेषतः वाचकाने लोकसंस्कृतीकडे वळावं, विशेषतः लोक स्वातंत्र्य लढ्याकडे वळावं, विशेषतः मराठी भाषेची जुनी जुनी पुस्तकं वाचावी, जे जे शब्द लुप्त होत चाललेले आहेत ते तुम्हाला वापरात यावेत, आणि त्याही पेक्षा तुम्ही लिखाणाकडे वळावं.
ओके. आता सर ह्या कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये यावेळेस मान्यवर मंडळी कोण असणार आहेत?
मान्यवर तशीच बोलवलेत ना. मान्यवर मंडळी बोलवताना आपण तो विचार या ठिकाणी असा केलेला आहे की त्या मान्यवर मंडळींचा उपयोग कसा होईल, म्हणजे अभिजात भाषेला दर्जा मिळाला तर पुढं काय, त्याच्याबद्दल उत्तरं कशी मिळतील.
हा, म्हणजे ते कोण कोण असणार आहे?
उदाहरणार्थ त्याच्यामध्ये अभिजात भाषेच्या संदर्भामध्ये चळवळीतली मंडळी घेतली, त्यात महत्वाची पत्रकार म्हणजे मुकुंद फडके आहेत, विनोद कुलकर्णी आहेत, हरीश पाटणे आहेत, कात्रे आहेत, अंजली ढमाळ आहेत, असे आहेत.
बरं.
पर्यावरणाच्या संदर्भात मग तर अतिशय महत्त्वाचे, म्हणजे आपला पर्यावरण हा विशेषतः जिल्हा आहे, त्याच्यामध्ये अविनाश ढाकणे येत आहेत.
बरं.
अदिती भारद्वाज स्वतः थांबणार आहेत, मधुकर बाचुलकर आहेत, उमेश झिरपे आहेत, आनंद सराफ आहेत, संध्या चौगुले, संदीप श्रोत्री त्याच्यामध्ये स्थानिक मधले आहेत.
हं, हं.
म्हणजे असे वेगवेगळे विषय, म्हणजे लोकरंग शायरीचे योगेश चिकटगावकरांचा कार्यक्रम लाख 1.5 लाखाशिवाय देत नाहीत ते, आपल्याकडे 25,000 रुपये आले, ते यावं.
हं, हं.
कारण तुम्ही समजून घ्या की आता मी बघितलं कुशीमधला दौलत खंडजोडे म्हणून एक आहे, तो मोठा संगीतकार झाला.
बरं.
आता तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलवर बघितलं तर ग्रामीण भाषेतलं जे साहित्य आहे, ग्रामीण भाषेतले जे ढंग आहेत, ग्रामीण भाषेतली वेगवेगळी त्यांच्यावरची पद, त्याला महत्व वाढलंय, कारण ते बेसिक आहे.
हं. म्हणजे ह्या वेळच्या ग्रंथ महोत्सवामध्ये बहुतांश आपली साताऱ्यातली बरीच मंडळी इन्व्हॉल्व आहेत.
जिन हा हा असं बरीच मंडळी आहेत, इन्व्हॉल्व आहेत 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 आणि त्याचा उपयोग महत्वाचा आहे, लोकांना झाला पाहिजे. येणारे साहित्यकार, आता उदाहरणार्थ एबी माझाचा राजीव खांडेकर आले तर त्यांना ते पटल्यावरती त्याचा गौगवा करतील, इथल्या लोकांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतील.
नक्की. नाही, म्हणजे थोडक्यात आपल्याला सातारचा ग्रंथ महोत्सव विविध अंगाने माहिती करून देण्याचाच आपला खरं तर
हो ना, माहितीच्या पुढे गेलाय तो आता, असं मला वाटतं.
तो समजून
म्हणजे वाट बघतायत लोक, याचा अर्थ तो माहितीपर्यंत थांबलेला नाही, तो आता लोकांच्या लक्षात आलंय की हा पर्वणी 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 म्हणजे आपल्याला बघा ना, सातारमध्ये पुस्तकाचं दुकान कुठं आहे, तिथं ते लोक वर्षाचं खरेदी करून.
नाही, म्हणूनच आपण पर्वणी त्या अर्थाने म्हणतोय की लोक आठवणीनं वाट पाहत बसतात. हं. म्हणजे विविध स्वरूपातली पुस्तकं पाहायला.
आणि एक आहे, तुम्ही किती काय म्हटलं तरी आपण जसं म्हणतो की मी एक टी शर्ट घेतला तर तो मी वापरतोच, मला थोड्या दिवसांनी नाही आवडला समजा असं गृहीत, ऐका ऐका ऐका, तरी मी तो वापरतो.
हं. नाही पण किमान हां, हां, हां.
मग काय मी आयडिया करतो, स्वेटर घालतो वर त्याच्यावर, पण तो वापरतो, टाईट होतं तरी वापरतो.
<laughs> खरं आहे.
तसं तुमचे ग्रंथ घरी गेल्यानंतर वाचन होतच. दिवाळी अंक घेतले की वर्षात थोडं वाचन होतच, 20% का होईना माणूस वाचलं की तो पुढे जातो, तो हुडकत राहतो.
हं.
उदाहरणार्थ म्हणजे मी उदाहरण आता मगाशी दिलं, मी आता वाचत होतो ते आपल्याला माहीत नाही की त्यांनी आता एक तुमच्या समीर शेखने एक शब्द वापरला होता, अजातशत्रू म्हणजे कोण?
हां.
तर अजातशत्रू आपल्याला असं वाटतं की आदर आहे तो अजातशत्रू नाही, आदराबरोबर त्याच्याबद्दल भीती पण वाटली पाहिजे.
हं. हं.
तसं शाहू महाराज इथं जे होते त्यांच्यावर कोणी अटॅक केला का कधी? नाही.
कधीच नाही.
शाहू महाराज जाणार होते ते शेवटची 2 वर्ष सगळे बेचैन होतं आपले सगळे, होळकर असतील, शिंदे असतील, पेशवे असतील, सगळी मंडळी बेचैन होती, ठप्प होतं काम, कामकाज ठप्प होतं, ते आपल्याला माहित नाही.
हं.
तर हे सगळं जे आहे हे त्याच्या माध्यमातून मिळतं. एखादं पुस्तक बघा की सातारकरांच्या लक्षात आलं की त्याला उर्मी देऊन जातात, ते तो पुढे जातो तो 10 दिवस, त्याला काय द्यायचंय तुम्हाला? कॉन्फिडन्स द्यायचा. पण एवढ्या पुरतं मर्यादित आहे का? तुम्ही आता समजून घ्या, एका बाजूनी मोठी मोठी महाविद्यालय आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, इंजिनिअरिंग विशेषतः, आणि काय कॉलेज आहेत, ही कुठे हुडकतात ते विद्यार्थी, कुठे हुडकतात?
शाळांमधले हुडकतात. का हुडकतात?
हं.
तर त्यांना त्या विद्यार्थ्यामागं प्रत्येकामागं काय येतं?
बरोबर.
फी येते, त्यांच्यावर त्यांचं चालतं. आज सर्वसामान्य घरातला माणूस इंजिनियर होणं महत्वाचं आहे का ITI होणं महत्वाचं आहे? ITI होणं महत्वाचं आहे. हे पण ग्रंथमहोत्सव शिकवतो.
खरं आहे.
त्यांनी ITI व्हावं, त्यांनी पुन्हा इंजिनियर व्हावं. आज बघितलं तुम्हाला तर तुम्हाला एक्सपिरियन्सला महत्व आहे. की तुम्ही समजा आता एक पत्रकार आहात आणि एक नवीन पत्रकार अगदी शिकून आला अमेरिकेला जाऊन, तर त्याला घेतात का तुम्हाला घेतात?
हं.
तुम्हाला घेतात.
बरोबर. अनुभव आहे.
तर हे पण येतं. हे नुसतं ग्रंथमहोत्सव म्हणजे ग्रंथ प्रदर्शन नाही, हे चालू असतंय, ते वर्षभर चालू आहेत प्रयोग.
खरं आहे.
मी माझ्या पद्धतीनं करतोय, निकम साहेब निकम साहेबांच्या पद्धतीने करतात, आमचे उपाध्यक्ष लांडगे साहेब आहेत ते त्यांच्या पद्धतीतनं करतात, पाटणे पाटणे सरांच्या पद्धतीतनं करतात.
हं. निकम सर करतात.
आता लांडगे त्रैमासिक चालवतात, हे त्रैमासिक महाराष्ट्रात जातं, ते सातारचं असल्यामुळं सातारच्या काही घटनांना प्रसिद्धी मिळते, त्याचा फायदा होतो.
हं. बरोबर.
जसं युनायटेड बँक इथनं गेली, तोटा झाला सातारकरांचा, जाहिरातीचा तोटा झाला, प्रिंटिंगवाल्यांचा तोटा झाला, नोकरी करणाऱ्यांचा तोटा झाला. त्यावेळच्या सेंट्रलच्या राजकारणापैकी बँक नेली त्यांनी.
हं.
आज नाही तर आपल्याला उपयोग होतो. जसा बघा कुप्पर कारखाना इथं आहे, नाही म्हटलं तरी सातारकरांना नोकरी मिळण्याची संधी तिथं आहे.
होय.
कसं आहे हे असं अवलंबून आहे, तुम्हाला असं नाही म्हणतायत, हे प्रत्येक गोष्टी डिपेंडंट असतात.
नक्की.
आता आम्ही कुठं बोलतो पडदिशी, आता बघा परवा नुलकर मॅडम असतील किंवा आता मी शुभांगी दळवींचं म्हटलं, मी श्रीपाल सबनीसांना फोन केला, ते आले सगळ्या कार्यक्रमाला, त्यांनी प्रस्तावना दिल्या.
हो. हां. होय. बरोबर.
प्रस्तावना देत नाहीत लोक, पैसे मागतात, ह्यांनी मोफत प्रस्तावना आणि त्यांचं सगळं वाचन करून उपयोग होत असतो.
खरं आहे.
थोडक्यात म्हणजे हे सगळं ग्रंथ महोत्सवातनं होत असं आम्हाला वाटतं विशेष.
नाही, आपल्या गप्पा नक्कीच रंगत राहणार आहेत, कदाचित त्याचे वेगळे भाग पण होतील.
हो,
पण आता वेळेची मर्यादा पाहता मला आता तुम्हाला शेवटचं विचारायचं आहे की सातारच्या ग्रंथ महोत्सवाचं सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की आव्हानात्मक?
तो एकच आव्हान आम्हाला दिसतंय की आम्ही आला आता 25-25 वर्ष झालेली आहेत, माहीत नाही आता आम्हाला. जसं यावर्षी आम्हाला मोठा झटका बसला पाटणे सरांचा. म्हणजे जिथं काही वेळेला कसं असतं ते महाराष्ट्रव्यापी आहेत, जिथं मी पोचत नाही तिथे ते पोचतात, जिथं ते पोचत नाही तिथं मी पोचतो, किंवा जिथं आम्ही दोघं पोचत नाही तिथं समजा राजकुमार निकम पोचतात, तिथं लांडगे सर पोचतात. ते आम्ही फार टेन्शनमध्ये होतो. म्हणजे माझ्या लक्षात आलं, म्हणजे आपल्याला कळत नाही काय वेळेला आपल्यावर माणूस असतो तो असेपर्यंत आपल्याला महत्व कळत नाही, तो गावाला गेला की महत्व कळतं आपलं, अरे अच्छा अडलं आपलं आता उदाहरणार्थ. तर आता आम्हाला आव्हान असं दिसतं की पुढे हळूहळू माणसं जे म्हणतो सेल्फ सपोर्टेड ग्रंथ महोत्सव होण्यासाठी तयार झाली पाहिजे.
हं. कसा होऊ शकतो?
आज सपोर्ट आहे सगळ्या गोष्टीला म्हणून तुम्हाला ठीक आहे, सपोर्ट नसल्यावर काय करणार, सेल्फ सपोर्टेड ठीक आहे, ते टिकलं पाहिजे आणि लोकांसाठी आहे आणि याचा उपयोग भरपूर होणार आहे. बेसिक समजून घ्या, मराठी भाषा पुढे जाणं, मराठी भाषा अभिजात होणं किंवा मराठी भाषा अभिजात होण्यासाठी प्रयत्न करणं, याचाच अर्थ प्रत्येक जण रोजगारासाठी पुढे चाललेला आहे, ते रोजगाराशी निगडीत आहे.
एखादा मराठी तुम्हाला शेवटी हे मराठी भाषा रोजगाराची भाषा म्हणून पुढे गेली पाहिजे.
हां, बरोबर आहे.
समजा मराठी भाषेमधल्या कथाचं रूपांतर इंग्रजी भाषेत झालं तर पुढे गेली. इंग्रजी लेखक सातारमध्ये आला आणि त्यांनी मराठी भाषा शिकली, जसं फलटणला त्या बाई आल्या होत्या बघा, त्या शिकल्या त्या उदाहरणार्थ, त्यांनी मराठी भाषा सोडलीच नाही, कारण ती भाषा ही आहे, त्यांना आवडणारी भाषा आहे.
हं.
तुम्हाला सांगा की मराठी भाषिकाला हिंदी भाषा शिकावी लागते का? ज्याला मराठी भाषा लिहिता येते, वाचता येते, त्याला हिंदी भाषा शिकावी लागते का? तर याचं उत्तर आहे नाही, त्याला हिंदी भाषा ऑटोमॅटिक येते. गुजराती भाषा ज्याला येते त्याला हिंदी भाषा शिकावी लागते, तमिळी भाषा येते त्याला हिंदी भाषा शिकावी लागते. तुम्ही काही जरी नाही म्हटलं तर हिंदी भाषा ही आपल्या भारताची पुढे नेणारी भाषा आहे.
हं.
आज बरेच साहित्यिक बिहारमध्ये गेलेत आपले मराठी साहित्यिक, आणि हिंदीमध्ये तिथनं आपलं पुस्तकं तयार करतायत.
हं, हं.
मग ती मंडळी जाऊ नये बिहारमध्ये ना, असाही प्रयत्न आपल्याला करता आला पाहिजे. त्यांना तसं तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर दिलं पाहिजे तयार करून. त्यांना असं वाटलं या ग्रंथ महोत्सवामुळे आमचं तुफान विक्री होती. आता बरेच जण आता सारखे फोन येतात आम्हाला की आम्ही 9,000 भरू शकत नाही, पण आम्हाला एका स्टॉलवर जागा द्या, उदाहरणार्थ जागा द्या, तर हे जागा मी कसं देणार?
हं. हां, म्हणजे आता तुम्ही मगाशी जे सांगितलं की हां.
त्यांनी त्या स्टॉलवाल्याला भेटायचं. आता बरेच आले नाहीत स्टॉलवाले, पण आपल्याला असं वाटतं की ते नाही आहेत का?
हं.
म्हणजे राजहंस प्रकाशन यायचं बंद झाले, पूर्वी यायचं, पण राजहंसची प्रकाशन ते दुसऱ्याकडे देतात.
हो.
सुवा जोशींचं उत्कर्ष प्रकाशन आहे, त्यांचं पाटलांच्याकडे आहे.
हं.
म्हणजे ह्या प्रकाशनाची सगळी पुस्तकं इथं येत आहेत.
बरोबर. म्हणजे आपल्याला सातारच्या ग्रंथ महोत्सवामध्ये आता प्रकाशकांची संख्या वाढली आहे, कमी झाली आहे, काय नेमकं?
वाढली. आता काही जण तर बघा, म्हणजे आता मेहतासारखे व्यक्तिमत्व आहे ते, म्हणजे उदाहरणार्थ त्यांना पैशाची काही कमतरता नाही, पण त्यांना आनंद कुठला मिळतो इथं
हं. ही सातारच्या ग्रंथ महोत्सव पार्टिसिपेंट.
नाही, त्यांनी गल्ल्यावर बसायचं आणि ती गर्दी बघायची आणि त्याचं अप्रूप आहे.
<chuckles> सातारा.
10 स्टॉल घेतले त्यांनी उदाहरणार्थ, पण 10 स्टॉलचा मुद्दा नाही चालला, त्या 10 स्टॉलमध्ये व्हरायटी मिळते हा मुद्दा आहे.
हां. हं. पण यामध्ये नवं नवं जे कोण लेखक आहेत किंवा प्रकाशक आहेत त्यांना पण आपण संधी देतो.
हो, देतोच आहे ना, देतो ना, प्रत्येकाला संधी मिळते, प्रत्येकाला संधी मिळते. म्हणजे संधी मिळत नाही असं तुम्ही सांगा, म्हणजे मी सांगेन की कशी संधी आहे.
हं.
प्रत्येकाला संधी देण्याचा प्रयत्न होतो, पण संधी देताना बजेटचा पण विचार करतो.
नाही, चांगलं आहे म्हणजे बरोबर.
एखादा म्हटला मला 2 लाखाचा आम्हाला कार्यक्रम द्या, नाही देऊ शकत, कारण आज दिला, आज दिला, उद्या कसं देणार, उद्या कोण देणार?
हो. म्हणजे आपले नाही. हां. बरोबर.
आज एखादा स्पॉन्सर मिळेल, समजा आज एखादं कोणी राजकारणी पण सांगेल जावा इथं पैसे, पुढच्या वर्षी कसे मिळेल?
बरोबर. नाही म्हणजे काही गोष्टी, काही नियम तुम्ही पाळलेले आहेत, त्यामुळं ते 25 वर्षाचा प्रवास तुम्ही हे करू शकले.
टिकण्यासाठी टिक पाहिलं, टिकलंय, टिकलंय, हो असं. आणि महत्वाचं दुसरं एक केलं आम्ही, पुस्तक काढतो दरवर्षी, संचित ठेवतो, शब्दरूपाने राहतं आणि सगळं युट्यूबवर जायला लागलं.
हां. हो. नाही, खूपच चांगलं आहे.
हा, युट्यूबमुळे आता प्रत्येकाला त्याचा उपयोग होईल, तुमच्यामुळे मदत होईल, तुमच्या काही क्लिप्स बऱ्याच लोकांना उपयोग होतो त्याचा. सगळं तुम्ही करू शकत नाही. ते जे करण्यात आलंय त्या ग्रंथ महोत्सव सातत्याने 25 वर्ष होण्यामध्ये राजघराण्याचा मोठा त्याच्यामध्ये सपोर्ट.
हं.
त्यामुळे ह्या गादीचं सुद्धा महत्त्व या सगळ्या चळवळीत आहे. सातारकरांच्या मागे ह्या गादीची मंडळी असल्यामुळं त्यांना सरळ मार्गाने पुढे जाण्याला वाव आहे. तेव्हा हा ग्रंथ महोत्सव टिकण्यामध्ये या गादी घराण्याचं मोठं योगदान असं माझं.
निश्चितच. खरं आपण खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये सातारच्या ग्रंथ महोत्सवाच्या अनुषंगानं कार्यवाहक असलेले माननीय शिरीष चिटणीस सर यांच्याशी बराच वेळ चर्चा केलेली आहे. एकूणच सातारचा ग्रंथ महोत्सव हा पर्वणी म्हणून सातारवासियांसाठी ठरलेला आहे आणि ही सर्व जी मंडळी आहेत ग्रंथ महोत्सवाची सगळीच मंडळी, म्हणजे मी आता सर्वांचंच नाव घेत बसणार नाही, कारण की ह्या लोकांमुळेच ग्रंथ महोत्सव आज आहे. आणि त्यांनी अधोरेखित करताना निश्चित सांगितलं की सेल्फ पद्धतीने सपोर्ट करणारी मंडळी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उभी राहणं गरजेचं आहे करणार आहे.
सपोर्टेड.
कारण की सातारच्या ग्रंथ महोत्सवानं जर काय दिलं असेल तर ही माणसं दिली. ही चळवळ अशीच अबाधित अखंडित एकूणच ग्रंथ महोत्सव आता सातारमध्ये येत आहे आणि ही पर्वणी ठरत आहे. यामध्ये सर्व शालेय विद्यार्थी आहेत, महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, सर्वांनी सहभागी व्हावं, जास्तीत जास्त ग्रंथांची खरेदी करावी, ते पाहावीत. आणि एक हा जो त्यांचा सोहळा आहे हा त्यांचा नसून हा आपल्या सर्वांचा सोहळा आहे. असंच आपण मी गुरुच्या बातम्यांतर्फे देखील तुम्हाला आव्हान करेन आणि गुरुच्या गप्पांमध्ये चिटणीस सर आपण वेळ दिला त्याबद्दल आपला आभार.
धन्यवाद.